तर नमस्कार मित्रांनो, कशा असा? मजेत असास ना? असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमचं स्वागत असा आपल्या Kokan Ek Swarg YouTube चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज अनंत चतुर्दशी आणि आज 11 दिवसांचे गणपती जातले आहोत. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचा टी शर्ट अंगावर चढवले आणि मी चालले आज आमच्या गावकोंडीवर गणपती बघू. जर मित्रांनो तुमका व्हिडिओ आवडलो त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवते कारण माझ्या मित्रानंच माका आज गणपती विसर्जनाक बोलवलेल्यान खास शूटिंग करू, कारण त्यांचो गणपती मोठो हा म्हणून आणि फार अभिमान वाटतं त्यांनी माका गणपती बोलू कसा म्हणजे बोलवल्या ना. तर मी आता नदीवर जाऊन व्हिडिओ तर करीनच, तुम्ही हा व्हिडिओ नक्की लाईक करून जावा, परत परत सांगतोय सबस्क्राईब पण करा. तर चला आपण आता नदीवर जाऊया. तर मित्रांनो, आता आपण नदीवर इलो तर कोण नाही हा. अजून नाही इलेत गणपती, तुम्ही बघूच शकतास.
गणपती बाप्पा!
बाबा आमच्या गणपती मार खाशील हा, तर मारतले. माझा हात दुखलो मग मोठ्यान कर आवाज जाऊ का गणपतीच्या कानात.
हा, पुढच्या वर्षी काय काय पुढच्या वर्षी नाकाय मारी नाही.
येतो पुढच्या वर्षी लवकर येतो. याच वर्षी येईलच नाही.
माका वळखलं.
काय त्या बरडावरच्यांचो ह्यो आमचो तो बघ. ह्यो बघ आमचो आमचो ह्यो बघ ह्यो बघ.
तर मित्रांनो, पब्लिक बघा, पब्लिक कसली पब्लिक जमली आहे बघा, बघा पब्लिक बघा. तर हे काका होय प्रसादी तयार करतात, हे बघा.
ए हात फुटतो रे. हे हात बाहेर गेलो तो. हे जोडा ते काय तू गणपती? अरे त्या ह्याच्या दगडावर टाक, आमच्या इथं. त्या दगडावर टाक. त्या दगडावर बरोबर जाऊ पाहिजे ना. जाईल ना बाजू बघ. अरे या दगडावर, त्या दगडावर कुठे?
कोण तरी
तर मित्रांनो, तुफान गर्दी असा, तुम्ही पब्लिक फक्त बघा कसली तुफान गर्दी असा पलीकडच्या वाडीची आणि देऊळवाडीची कसली गर्दी आहे ती बघा तुम्ही. तुफान अशी पब्लिक जमली हा.
होय वाटता नाही होत ते बघ.
खोल किती आहे माहित नाही. तर मित्रांनो, कसं वाटलं व्लॉग? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.